शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत चाळीसगाव म्हैस मार्केटमध्ये. आता बाजाराला सुरुवात झालेली पाहू शकता. या ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो चाळीसगाव मार्केटमध्ये. प्रॉपर या ठिकाणी मध्ये मध्ये बाजार भरतो मार्केटच्या मध्ये. आता बाजाराला सुरुवात झालेली या ठिकाणी. आता भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी कशी व्यवहार होतात आणि या ठिकाणी सध्या बाजार कसे भरलेले आहेत, म्हणजे बाजार नरम आहे का गरम आहे, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. आता मित्रांनो, कमीत कमी पंधरा दिवसपर्यंत म्हशींचा बाजार चालेल, नंतर मग पूर्ण स्टॉप होऊन जातो मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये बाजार चांगला भरत नाही आणि कारण तेजी असते भरपूर आणि गायींना गायींचा आणि म्हशींचा बाजार स्टॉप होऊन जातो मित्रांनो. बाकी मग बैलांचा बाजार चालू होऊन जातो मित्रांनो. या ठिकाणी भरपूर शेत आलेले आहेत, शेतकरी बांधव पण आलेले आहेत आणि क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी, बघू शकता आपण या ठिकाणी. आता या ठिकाणी लागलेल्या म्हशी पण असतात, जनलेल्या पण असतात आणि शेतकरीच्या आणि व्यापारीच्या बी म्हशी असतात मित्रांनो. भरपूर म्हशी आलेल्या आहेत या ठिकाणी. कुठले दादा आपण?
इथले चाळीसगावचे.
इथलेच आपण. तर काय करता आपण, शेतकरी का व्यापारी आहेत आपण?
व्यापारी आहे ना.
व्यापारी आहेत का आपण? कसा आहे बाजार आता सध्या?
माल टाईट आहे ना हो.
चांगला म्हणजे टाईट माल आहे सध्या आता, म्हणजे कारण आता माल भेटत नाही गुजरातमधून, आता
टाईट टाईट बाजार आहे.
जंगल टाईट झालं.
जंगल टाईट झालेला आहे.
जंगल टाईट झालं.
तरी आता चांगला बाजार म्हणजे पंधरा दिवस चांगला बाजार भरणार आता. नंतर मग उन्हाळ्यामध्ये तर बाजार पूर्ण स्टॉप होऊन जातो.
फुलच राहील, आज बी फुलच आहे, आज बी टाईटच आहे मार्केट जंगलमध्ये.
फुलच आहे आज, बरोबर. काय रेंज बी नाही आता सध्या लाखां मशीनची?
लाखाच्या पुढचीच.
लाखाच्या पुढचे आहेत लाखांची आणि जनलेल्या मशीनची, हे जनलेच्या मशीनची किमती आहे आता या.
हा, एक तीस, एक वीस, एक हा? जल्लीची जनेलच आहे या.
आणि लाखांच्या काय भाव चालू सध्या आता?
लागन सत्तरची, पंच्याहत्तरची, ऐंशीची.
म्हणजे जशी म्हैस तशी किंमत आहे, बरोबर. तर मित्रांनो
जसं जशी म्हैस राहील ना तशी किंमत राहील.
बरोबर, तीन चार महिन्याच्या लागलेली म्हशी तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर पर्यंत भेटेल आणि जनलेला घ्यायचं असेल तर लाखाच्या वरती.
हा, लाखाच्या पुढेच बोलायचं. ला एक वीस, एक तीस, एक चाळीस, दीड लाख.
आणि कसा व्यवहार होतो या ठिकाणी मग?
रोकडा रोकडा होतो विषय.
नाही, जर गाभण म्हैस घेतली आपण तर काही गॅरंटी देतात?
थोडं मायांगाची बोली राहते, मुख्य सडाची बोली राहते.
मायांची बोली राहते,
मग सड मारलं ना फक्त मायांगाची बोली पाहिजे.
बरोबर. आणि जनलेल्या म्हशींची
मायांगाची बोली, दुधाची बोली राहते.
जणलेलं म्हणजे दुधाची बोली राहते.
दुधाची बोली असते आपल्याला या ठिकाणी.
ताजी जण राहिली ना तिची बोली नाही, चिकाची राहिली तर
हो बरोबर,
चिकाच्या म्हशी नाही,
बोली नाही.
बोली नाही असते,
आणि जर चिकाची नसली ना तर मग दुधाची बोली.
दुधाची बोली असते मित्रांनो. तर किती आणलेले आहेत आपण आज?
नऊ.
नऊ आणलेले आहेत का आपण आज?
नऊ म्हशी.
कुठली खरेदी आपली आजची?
भावनगर,
भावनगर जंगलची खरेदी असते, बरोबर.
भावनगरची.
तर कोणकोणते बाजार करता आपण?
धुळं आणि चाळीसगाव.
धुळे आणि चाळीसगावचा. तर मित्रांनो, भावनगर जंगलची म्हशी मित्र म्हशी असतात मित्रांनो या ठिकाणी.
ही म्हैस दिली.
दिली गेली काही?
हा, दिली.
काय किंमत वगैरे?
ही दोन कमी लाखात दिली.
दोन कमी लाखाला दिलेली. घेणारे कुठले शेतकरी आहेत?
ते इथले मालेगावचे.
मालेगावचे शेतकऱ्यांनी घेतलेली आहेत. किती दिवस झालेले जनायला आता दादा?
हिला पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झालेले, बरोबर.
चार चार लिटर दूध.
दोघा टाइमला चार चार देणार आहे. आणि किती वेळ जापायला होती आता?
दुसऱ्या जाऊप्याची.
दुसऱ्या जापेला होती मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी चार चार चालू आहे सध्या येईल आता. दुसऱ्या जापेला होती. लाखाच्या दोन कमी, लाखाला दोन कमी असा व्यवहार झालेला आहे. मालेगावचे शेतकरी अठ्ठ्याण्णव हजारला घेतलेली मित्रांनो, मालेगावच्या शेतकरी बांधवने घेतलेली.
अठ्ठ्याण्णव हजार.
आता यांच्या रेंज सांगा बरं हिची एक नंबरची.
हिचे दोन लाख रुपये.
हिची दोन लाख रुपये किंमत आहे आता. ही किती दिवस घेणार आता ही?
ही एक हप्त्याची कच्ची.
एक हप्त्याची कच्ची आता ही.
हिला मागता एक लाख साठ हजाराची.
एक लाख साठला बाजारामध्ये माग मागितली गेली तर कितीपर्यंत होईल तरी व्यवहार मग?
तिचा व्यवहार.
एक ऐंशी
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे, सांगायच्या किमती असतात ते. आता दहा पंधरा आठ दिवस घेणार आहे का?
हा, एक हप्त्याची.
हा, एक हप्ता घेईल.
एक हप्ते घेणार आता ही. पाहू शकता आपण या ठिकाणी साईज क्वालिटी मस्त आहे. किती वेळा द्या पाहिला जाणार आता ही?
दुसऱ्या
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वेताला जाणार आता ही. बरोबर. ही बाजूची ही गाभाने आता ही
गाभण आहे.
कच्ची.
किती दिवसाची आता?
एक हप्त्याची कच्ची.
एक हप्त्याची कच्ची मित्रांनो ही. आणि काय ऑफर आहे म्हैचीवाली?
एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये. व्यवहारात होईल का कमी जास्त?
हा, होऊन
कमी अधिक होऊन जाईल.
शंभर टक्के होईल. शेतकरी पत्ता दावणीला यायला पाहिजे आणि व्यवहार करायला पाहिजे.
हा, व्यवहार झाला पाहिजे.
बरोबर. तुम्ही बरं, किती वेळा जाणार आता ही?
थोडंफार इकडे तिकडे करून इकडून टाकू. ते बी तिसऱ्या मध्ये आहे.
तिसऱ्यामध्ये आता ही पण. बरोबर. ही बाजूची ही दादा, ही बाजूची ही पहा मित्रांनो, ही कमीत कमी त्यांनी कच्चे दूध आहे आता ही, चिकामध्ये आता ही.
कच्चं दूध आहे हिला. हा हा चार चार लिटर कच्चं दूध आहे.
हिला पण चीक आहे.
हिला पण चिक आहे बाजूचा आणि हिला पण चिक आहे मध्ये आता.
हा, हिची एकदा आहे, हिची एकतीस आहे.
तर काय ऑफर ही चली? एक दहा आणि एक लाख तीस हजार रुपये.
हा हा
बरोबर. तर मित्रांनो, काय गॅरंटी काय असणार आहे दुधाची?
कमी जास्त होऊन जाईल. हिची चार चारची बोली राहील.
चार चारची बोली असणार आहे वाली. बरोबर. मित्रांनो, चार चारची बोली असणार आहे.
अरे भैया राजा.
आणि हिची वाली
हिची पेदराज आहे हिची.
हिची बारा लिटरची बोली राहील.
बारा लिटर पेदरावर आता चिकामध्ये आता ही बारा लिटरची बोली असणार आहे मित्रांनो हिची वाली.
हा, हिला दहा लिटर.
हिची दहा लिटर असणार आहेत.
हिला दहा लिटर.
काय किंमत हिची वाली मग?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. दहा लिटरची बोली असणार आहे. ही बाजूची
हा, एक लाख चाळीस हजार, दहा लिटर दूध आहे तिला.
एक लाख चाळीस हजार, दहा लिटर दूध हिचं आलं बी.
हा, हिला आठ लिटर दूध आहे.
बरोबर. हिचं आलं हो
एक लाख दहा हजार रुपये सांगतो हिची.
एक लाख दहा हजार रुपये, आठ लिटर दूध आहे, चार चार.
हम्म.
हिची वाली
हिला बारा लिटर दूध आहे.
बरोबर
एक लाख साठ हजार सांगितले.
बारा लिटर दूध आहे मित्रांनो, एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगितली आहे.
एक लाख साठ हजार.
या ठिकाणी मित्रांनो किमती शेतकरीला परवडेल अशा किमती आहेत.
व्यवहारात कमी जास्त होऊन.
व्यवहारामध्ये कमी जास्त होतील, सांगायच्या किमती असतात ते, फक्त शेतकरी समोर यायला पाहिजे.
हा हा शेतकरी घरी पण असताना मग खर्च आहे नाक्याला टाकळी प्रचार.
आपली घरी पण दावा नसते का? बरं, कोणत्या ठिकाणी? कर्ज ना केलं चाळीसगावमध्ये आपले दावा नसते मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल गुजरात जंगलच्या, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो.
दर हप्त्याला येतं आपल्या इकडं.
दर आपल्याला या ठिकाणी आपली प्रॉपर दावा नसते या ठिकाणी. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
पवन पाटील, सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव बा एक्क्याण्णव बासष्ट.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव बासष्ट हा यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत आणि फुल गॅरंटीचा चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून मानपान होणार आहे.
गॅरंटीचा माल भेटेल.
बरोबर.
चॅनलच्या माध्यमातून आले तर दहा हजारने कमी माहीत बघ,
दहा हजार रुपयाने कमी देणार आहे शंभर टक्के. आणि आडे दिवस पण आले तरी तरी भेटेल मित्रांनो म्हशी.
तरी देऊन देऊ.
या पहा आता या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात, ज्या आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या बोलीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण यांचा नंबर टाकलेला असतो मित्रांनो. व्यवहार चांगला यांचा आला. काही विक्री झालं का?
हा, दोन म्हशी दिल्या, ती एक आणि तिकडे एक.
ती एक आणि एक दिलेली, म्हणजे दोन म्हशी विक्री झालेल्या आहेत आता. ती दुसरी दाखवा बरं आम्हाला. दोन म्हशी झालेल्या आहे मित्रांनो विक्री. तुम्हाला पूर्ण माहिती द्या कारण आपण चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात त्यांच्याकडे.
कोणती दिली?
नाही होणार रे एखादा मालिक.
ही दिली गेली का? ही कुठे गेली आता ही?
हा, गाभण. ही वरखेडी दिली.
ही गाभण होती. किती दिवसाचे?
हा, ही चार पाच दिवसाची.
चार पाच दिवस बाकी गेला आता फक्त. अं, कसा व्यवहार झालेला हिचा?
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजाराला व्यवहार झालेला आहे. कुठे दिली?
वरखेडी, पाचोरा वरखेडी.
वरखेडीला, पाचोरा वरखेडीला दिलेली मित्रांनो. एक लाख पाच हजाराला व्यवहार झालेला आहे. आणि अं, तरी किती वेळा असेल बरं ही?
ही दुसऱ्या वेतात आहे.
दुसऱ्या वेताला असेल मित्रांनो. ही व्यवहार चांगला झालेला आहे. तुम्हाला पण अशा क्वालिटीचे आणि चांगले व्यवहार करून घ्यायचा असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहेत. चांगला बाजार आहे मित्रांनो आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमती असतात. तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण म्हशींच्या किमती वगैरे सांगितल्यात आपण चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता आपण बाजार कसा आहे. तर या तुम्ही चाळीसगाव मार्केटमध्ये आणि म्हशी खरेदी करा. तुम्हाला मी पूर्ण किमती वगैरे सांगितल्यात. बाकी इथं वरती पण दावणी पाहू शकता आपण. या ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांच्या बी या ठिकाणी म्हशी आलेल्या असतात, व्यापाऱ्यांच्या बी असतात. हा भाऊ नमस्कार. तर या ठिकाणी भरपूर म्हशी आहेत, या तुम्ही खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. आज चॅनलच्या माध्यमातून आपण पूर्ण दावणीतला अं, किमती वगैरे कव्हर केलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण बरेच म्हशी आलेले आहेत या ठिकाणी. हे पहा बाजार कसा आहे. इथं वरती बी दावणी आहेत मित्रांनो. तर अं, आजच्या व्हिडिओला तुम्ही सर्वात जास्त लाईक करा मित्रांनो, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तो बी.
कोणतं जायले? कोणतं जायले? कोणतं जायले?